सुशील पलोड व सौ विमलबाई माळी प्रभाग क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवारी करत आहेत. आज दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास विठ्ठल रुक्माई मंदिरात प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड शहरातील नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 4चे अपक्ष उमेदवार सुशील श्रीकांत पलोड व माझ्यासोबत सौ विमलबाई साहेबराव माळी, माजी सदस्य ग्रामपंचायत चांदवड लेडीहट्टी या देखील अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहेत. मी सुशील श्रीकांत पलोड, वारसा विकासाचा, वारसा जनसेवेचा हीच प्रेरणा घेऊन मी प्रभाग क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवारी करत आहेत. तरी आपले बहुमोल मत मला आशीर्वाद रूपाने द्यावे हीच स्वर्गवासी माझे वडील बाळूकाकांना श्रद्धांजली ठरेल. कारण माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हा वारसा चालवणार आहे. याकरिता मला व माझ्यासोबत असलेली महिला उमेदवार विमलबाई साहेबराव माळी या प्रभाग क्रमांक 4 मधून प्रचंड मताने विजयी करून द्याल हीच मतदार बंधूंकडे अपेक्षा करतो. या संदर्भात त्यांना पाठिंबा म्हणून, पाठबळ म्हणून प्रवीण हेडा, नंदू कोतवाल, प्रशांत ठाकरे यांनी अधिक माहिती दिली. प्रभाग क्रमांक 4 या ठिकाणचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा जोर धरू लागला आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीचा देखील उमेदवार हे धावपळ करत आपली उमेदवारी करत आहे. त्याच अनुषंगाने आज चांदवड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील अपेक्ष उमेदवार सुशील पलोड आणि माळी म्हणून एक महिला आहे, त्यांच्याशी संपर्क आपण साधणार आहे. या संदर्भामध्ये आपण जे उमेदवार आहेत त्यांच्या संगती जे नागरिक आलेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की आपण या दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे, त्यांना कशा पद्धतीने त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. दादा, काय सांगाल तुम्ही, तुमच्या एक प्रभाग क्रमांक 4 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून दोन्ही पण आहे?
प्रभाग क्रमांक 4 मध्ये अपक्ष उमेदवार सुशील शेठ पलोड व विमलताई माळी या दोन उमेदवार इथे दिलेले आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुशील शेठ पलोड यांच्या मागे बाळूकाका पलोड यांचा खूप मोठा असा वारसा आहे आणि बाळूकाका पलोडांची कामाची पद्धत ही पूर्ण गावाला माहिती आहे आणि त्याच परिवारातून हे एक उमेदवार सुशील शेठ उभे आहेत. हे माझं मत असं वैयक्तिक की हे मोठ्या मताधिक्याने या प्रभाग क्रमांक 4 मध्ये निवडून येतील आणि प्रभाग क्रमांक 4 चा आणि या गावाचा विकासामध्ये त्यांचा मोठा सहभाग असेल अशी माझी खात्री आहे.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
आम्ही या अपक्ष उमेदवाराबरोबर का गेलो? आम्ही 5-6 जणांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. ती उमेदवारी आम्हाला न मिळाल्यामुळे ती शिवसेनेला जागा सुटली, तिकडे गेली. आम्ही 6 जण उमेदवार होतो. आम्ही आज चिठ्ठ्या टाकून आमचा एक उमेदवार आम्ही निश्चित केला आणि तो हुशार आणि चाणक्य माणूस आहे, चाणक्य उमेदवार आहे आमचा, म्हणून आम्ही त्याच्याबरोबर जाणार आहे. आणि प्रभाग 4 मधून आम्ही त्यांच्याबरोबर.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी चारही ठिकाणी उमेदवारी मागितली, परंतु त्यांना नाकारले गेलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 4 मध्ये आतापर्यंत राहिलेल्या विकासाला चालना देण्यासाठी अपक्ष उमेदवार पलोड सुशील भाऊ आणि विमलताई माळी या प्रभागामध्ये दलित वस्ती, आदिवासी वस्ती आणि सगळा गुजरात गल्ली सारखा परिसर येतो. या सगळ्या परिसरामध्ये जो काही विकास आतापर्यंत राहिलेला आहे, गेल्या 10 वर्षापासून नगर परिषद झालेली आहे आणि जो राहिला तो यांच्या दोघांच्या कामातून आता तो पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मोठ बांधून दोघांना निवडून देण्याचा चंग बांधलेला आहे.
याचप्रमाणे या ठिकाणी त्या जे उमेदवार होते त्यांची सगळ्यांनी एकजुटीने आता सांगितले की एक मूठ बांधून दिले आणि राहिलेले हे दोन उमेदवार हे आपले या ठिकाणी वार्डचे काम करणारे आपण सोबत जात आहे. त्या उमेदवारांना सांगते त्यांच्याशी बातचीत करणार. दादा, काय सांगाल तुम्ही?
मी सुशील श्रीकांत पलोड, अपक्ष उमेदवार. मी आपल्या सर्वांना अशी ग्वाही देतो की काय झालं, ही उमेदवारी मला का करावी लागली. मी तसा भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता होतो. गेल्या 35-40 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीशी अगदी प्रामाणिक असून सुद्धा आमच्या उमेदवारीला डावलण्यात आलं. नाईलाजाने मला अपक्ष फॉर्म भरण्यासाठी या वार्डातल्या सर्व जनतेने प्रवृत्त केलं आणि त्याच अनुषंगाने मला हे सांगितण्यात आलं की बुवा तुमच्या वडिलांचा वारसा पण आहे आणि तुमच्या वडिलांची जी काम करण्याची क्षमता होती ती क्षमता आम्ही तुमच्यात पाहतोय. तुमच्या मार्केट कमिटीमध्ये तुम्ही संचालक झाल्यानंतर व्यावसायिकांच्या अडीअडचणींमध्ये जो काही तुम्ही मोलाचा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, तसाच तुम्ही चांदवडच्या नगर परिषदेच्या 4 नंबर वार्डाच्या विकासासाठी पूर्ण प्रयत्न कराल ही आम्हाला खात्री आहे. ह्या अनुषंगाने या 4 नंबर वार्डातील सर्व जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही अपक्ष उमेदवारी करा, तुम्ही ह्या न दिलेल्या उमेदवारीने खचून जाऊ नका, तुमच्या बरोबर जनता आहे आणि तुम्ही जनतेच्या एक प्रतिनिधी म्हणून आम्ही तुम्हाला पाहतोय. तर त्या अनुषंगाने मला ती उमेदवारी करावी लागली. माझं असं म्हणणं आहे, लोकांच्या आग्रहास्तव मी जे उमेदवारी करतोय म्हणजे हा विजय हा लोकांचा आहे आणि त्याचबरोबर लोकांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वास मी कधी तडा जाऊ देणार नाही आणि माझ्या वडिलांच्या नावाला कधी एक गालबोट लागणार नाही. अशा पद्धतीने मी विकासाच्या कामाचं योग्य असं नियोजन आपल्या वार्डासाठी, आपल्या गावासाठी करेल आणि चांदवडमध्ये राहिलेला विकास हा मोठ्या प्रमाणात छान पद्धतीने कसा करता येईल तो मी प्रयत्न करेल आणि 100% मी माझ्या उमेदवारीला जे सर्व मतदारांनी जो कौल दिलेला आहे त्यांचा मी सदैव ऋणी राहील, हे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणचा जो आढावा घेतला त्या ठिकाणी सांगितलं, वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी ही 4 नंबरचा जो वार्ड आहे त्या वार्डमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणचा संपूर्ण विकास जो राहिलेला आहे तो मी नक्कीच करून दाखवेल असं त्यांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क 9822499940, 8983150460.